तुमच्यासोबत असं कधी केव्हा तरी घडलं असेल की तुम्ही एखादं काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यावर ठाम राहिले की नाही, आता मला हे काम करायचंयच, आणि जेच तुम्ही ते काम करण्यासाठी समोर गेलात तेव्हाच कुणी ना कुणीतरी येऊन टपकतं आणि तुम्हाला म्हणतं की अरे बाळा थांब, हे काम नको करू, यात तुझं नुकसान आहे. किंवा असंही म्हणतात की तू अजून हे काम करण्यासाठी तयार नाही झालायस, जेव्हा तयार होशील तेव्हा काम कर, पूर्णपणे पहिले अभ्यास कर, अभ्यास केल्याच्या नंतर मग तू निर्णय घे आणि कन्फर्म निर्णय झाल्याच्या नंतर तू कामाला सुरुवात कर. असं घडलं असेल तुमच्यासोबत. पण काही जण असे असतात की या लोकांना नजर अंदाज करतात, आपलं ध्येय ज्या जाग्यावर आहे ते ध्येय हलू देत नाहीत आणि ज्या कामाचा निर्णय त्यांनी केलेला आहे ते काम पूर्णपणे पूर्ण निष्ठतेने पार पाडतात आणि जेव्हा त्या कामाचा रिझल्ट येतो त्यावेळेस ते विचार करतात, शेट, आपण त्यांचं बोलणं ऐकलं असतं तर जमलं असतं, कारण आपलं नुकसान नसतं झालं. आणि आज याच गोष्टीवर बेस मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. थोडी horror आहे आणि एकले बघत असाल ना तर कुणीतरी सोबत घेऊन बघा, कारण की खूप जास्त फाटणार आहे. स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, एक मनोरंजन म्हणून तुम्ही या स्टोरीला बघू शकता. सत्य जीवनामध्ये या स्टोरीला अंमल करण्यात काहीही इंटरेस्ट घेऊ नका, कारण की नुकसान तुमचंच आहे. डोंबिवलीजवळ एक कोळेगाव गाव आहे. ही घटना याच गावामधली आहे. 1965 ते 1970चा साल असेल. त्या सालामध्ये त्या गावाजवळ एक तांत्रिक राहायचा. गावाच्या बरेच दूर राहायचा, पण त्या गावाचा म्हणून तो ओळखला जायचा. आणि तो तांत्रिक आसपासच्या गावांमध्ये इतका प्रचलित होता, इतका प्रचलित होता की त्याने खूप केसेस सॉल्व्ह केले होते आणि त्याच कारणामुळे तो खूप जास्त प्रचलित झाला होता. आता ती केसेस कोणती पण असो, भूताची असो, आत्म्याची असो, राक्षसाची असो किंवा कोणाच्या अंगात आलेले देव वगैरे असो, जिथे सगळे तांत्रिक सगळे पंडित आपले हात वर करतात तिथे हा तांत्रिक जाऊन ती केस पूर्णपणे सॉल्व्ह करायचा. आणि याच कारणामुळं हा तांत्रिक तिथल्या त्या भागामध्ये खूप जास्त प्रचलित होता. आता याच्या खूप मोठ्या नावामुळे आणि याच्या प्रचलितेमुळे एक मुलगा याला इम्प्रेस होऊन म्हणला की मला याच तांत्रिकाचा शिष्य बनायचा आहे. आणि तो मुलगा होता कोळेगावमधलाच. आता तो होता 15 वर्षाचा. आता त्याने त्याच्या घरी इच्छा मांडली की मला त्या तांत्रिकाचा शिष्य बनायचं आहे, मला पण त्याच्यासारखी तंत्रविद्या शिकायची, मला पण लोकांचं खूप भलं करायचं आहे. तर त्याच्या घरच्यांनी सजेशन दिलं, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की बाबा तू आता तयार नाही आहेस या कामासाठी, तुला हे काम जमणार नाही आहे, हे तुझ्यासाठी नुकसानदायक आहे. तसे त्याला खूप जास्त जण सजेशन देऊ लागले. त्याच्या घरचे, त्याच्या शेजारचे म्हणू लागले बाबा तू अजून लहान आहेस, तुला अजून किती वर्ष झालेत, 15 तर वर्ष झालेत, आणि तू असला कसला हे भंकस निर्णय घेतोयस, अरे लाईफ जग, जीवन जग, किती सुंदर आहे जीवन, तू कशाला त्या तंत्रविद्येच्या नादाला लागतोयस. तरी पण तो मुलगा म्हणला की नाही, मला तंत्रविद्या शिकायची म्हणजे शिकायचे, मला कुणाचं काहीही ऐकायचं नाहीये, मला त्या बाबाचा शिष्य बनून राहायचंच. असा म्हणून तो आपलं बॅग घेतो, म्हणजे त्यावेळेस बॅग वगैरे नव्हती, झोळी घेतो आणि त्या बाबाकडे जातो. बाबा एका झोपडीमध्ये राहायचा, एकदम साधा होता, कोणाजवळून पैसे घ्यायचा नाही, कोणाजवळून काही घ्यायचा नाही, फक्त जेवढं पोटाला लागतं तेवढंच अन्न घ्यायचा. म्हणजे शेरभर अर्धा शेर आणायचा, दळायचा, खायचा आणि स्वतःच करून खायचा. बाबाला ना कोणते मुलं होते ना कोणती बायको होती, आता बायकोच नव्हती तर मुलं कुठून होणार, असा तो बाबा एकला राहायचा. त्या बाबाच्या झोपड्यापुढे जातो आणि जोरात ओरडतो, बाबा बाबा. बाबा हळूवार झोपडीच्या बाहेर येतो. बाबा म्हणतो की का ओरडतोस बाबा, तुला काय हवंय, काय मदत हवंय का, काय समस्या झाली आहे का? तो मुलगा म्हणतो की बाबा समस्या वमस्या काही नाहीये, आता तुम्ही एवढे मोठे श्रेष्ठ माणूस आहात, तुम्हाला एखादा शिष्य नकोय का? तर मी असा विचार केला की तुमची सेवा करण्यासाठी मीच तुमचा शिष्य बनतो, मरेपर्यंत तुमची सेवा करत राहीन, फक्त बदल्यामध्ये बाबा मला तुमचं ज्ञान द्या, मला तुमची ही जे विद्या आहे हिच्याबद्दल मला काहीतरी शिकवा. सगळी म्हणत नाहीये मी मला शिकवा म्हणून, थोडी शिकवा पण शिकवा. बाबा म्हणला की बाळा तू अजून लहान दिसतोय, तुझ्या होटावर अजून मिशासुद्धा आलेल्या नाहीयेत आणि तू तंत्रविद्या शिकण्याची गोष्ट करतोयस. अरे तंत्रविद्या शिकणं इतकं काय सोपं आहे का? याला खूप मोठी तपस्या करावं लागते, खूप दिवस लागतात शिकण्यासाठी, आणि तेव्हा कुठंतरी तंत्रविद्या शिकण्यासाठी माणूस सक्षम होतो. मी माझ्या गुरुपाशी तंत्रविद्या शिकण्यासाठी मला खूप मोठी तपस्या करावी लागली होती, खूप दिवस गेले होते आणि तुला सुद्धा हे करावं लागेल आणि त्यासाठी तू तयार नाहीयेस. तू तुझं नुकसान करून नको घेऊ, तू तुझ्या घरी वापस जा. पण तो मुलगा खूप हट्टी होता. तो म्हणला की नाही बाबा, तुम्ही मला तंत्रविद्या शिकवा, तुमचा शिष्य बनवून ठेवा, मी आयुष्यभर तुमच्या सोबत राहील, ब्रह्मचारी राहील, मी कुठलंही काहीही तुमच्या इच्छेविरुद्ध करणार नाही, पण मला तुमचा शिष्य बनवा. आणि जर तुम्ही बनवत नसाल तर मी इथेच तुमच्या झोपड्यासमोरच एक सुद्धा अन्नाचा कण खाणार नाही आणि माझे प्राण इथूनच मी सोडून देईल. त्या तांत्रिकाला वाटलं की हे असंच फेकतंय. ते तांत्रिक म्हणला की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तू बस इथं, तुझं अजून वय नाहीये तर मी तुला शिकवू शकत नाही. तांत्रिक आपल्या झोपड्यामध्ये गेला, मधातून दरवाजा लावून घेतला. तो मुलगा रागारागामध्ये त्याच जागेवर बसला. 24 तास झाले तांत्रिक बाहेर आलाच नाही. 24 तास झाले तो मुलगा न पाण्याचा शीत पिता न एखादा अन्नाचा शीत खाता तसाच राहिला, एकटक त्या तांत्रिकाच्या झोपडीकडे बघत. असं वाटत होतं की कधी कधी तो उठणार आणि त्या तांत्रिकाच्या झोपड्याला आग लावून तांत्रिकाला सुद्धा जाळून टाकणार, असं त्या तांत्रिकाला वाटायचं. कारण की तो तांत्रिक कधी कधी थोडं थोडं त्या खिंडीमधून बघायचा. आता झोपडं म्हणल्याच्या नंतर खूप मोठ्या खिंडा असतात, त्याच्यामधून बाहेर दिसतं. 24 तास झाले नाही तरी पण तो मुलगा ठामपणे त्या जागेवर उभा होता, म्हणजे बसलेला होता. तर त्या तांत्रिकाला वाटलं की हां, हा खूप हटी आहे, तर हा तंत्रविद्या शिकू शकतो. तर तो तांत्रिकाने दुसऱ्या दिवशी आपल्या झोपड्याचा दरवाजा ओपन केला, आपलं सगळं बॅग पॅकेज घेतलं, त्याच्यापाशी एक केस आली होती. तो म्हणला की चाल, तुझा आजचा पहिला दिवस, तू माझा शिष्य आहे ना, चाल ही झोळी घे, ही आपलं सामान घे आणि माझ्यासोबत चाल. तो मुलगा खुश झाला, उठला, आपलं सामान त्या झोपड्याच्या एका कोणट्यामध्ये ठेवलं आणि त्या तांत्रिकाने जे काही सांगितलं होतं ते सगळं घेतलं आणि त्याच्यासोबत गेला. त्याच्यासोबत गेल्याच्या नंतर एका घरामध्ये एका बाईच्या अंगामध्ये भूत घुसलं होतं. तर ते भूत काढण्यासाठी जो तांत्रिक तंत्रविद्या वाचू लागला त्याच्याकडे हा निरीक्षण देऊन बघू लागला. आणि आश्चर्याची गोष्ट तर अशी होती की या मुलाला त्या बाईचा अजिबात भीती वाटत नव्हती. ती बाई अलग अलग प्रकारचे आवाज काढू लागली, अलग अलग प्रकारचे आवाज काढू लागली, तरी पण हा मुलगा भीत नव्हता. आता याचा हा साहस बघून तांत्रिकाला आता पक्का विश्वास बसला की हा माझा शिष्य बनण्यासाठी योग्य आहे. तिथून आल्याच्या नंतर बरेच दिवस तांत्रिक त्याला आपल्या सोबत घेऊन गेला, काही तंत्रविद्या सुद्धा शिकवल्या. आता 2 वर्ष झाली होती त्याला, 15 वर्षाचा 17 वर्षाचा झाला होता. आता काही गोष्टी तांत्रिकाने त्याला शिकवल्या होत्या आणि काही केसेसवर तर तांत्रिक त्याला स्वतः धाडायचा की जा आणि ती सॉल्व्ह करून या, आणि याने बरेच केसेस सॉल्व्ह सुद्धा केले होते. तर त्यामुळे तांत्रिकाचा याच्यावर खूप मोठा विश्वास बसला होता. आता लास्ट विद्या जी होती ती विद्या याला शिकवायची होती, पण ती विद्या शिकण्यासाठी 1 वर्ष कंप्लीट लागायचं. आता एकच विद्या होती, आता ती विद्या शिकण्यासाठी याला 1 वर्ष कंप्लीट लागलं. आता याला झाले पूर्ण 18 वर्ष. 18 वर्ष झाल्याच्या नंतर ती विद्या हा पूर्णपणे शिकला. तांत्रिकाला म्हणला की बाबा, जी विद्या मी तुला शिकवली आता ही खूप महत्त्वाची विद्या आहे आणि खूप पॉवरफुल विद्या आहे. या विद्येने तू या संसाराचं कल्याण पण करू शकतो आणि नाश पण करू शकतो, पण माझी तर इच्छा आहे की तू या संसाराचं कल्याणच करावं. सो रागावू नका आणि रागात येऊ नका. हा या कथेचा पहिला पार्ट आहे. तर ही एक सिरीज आहे. सिरीजप्रमाणे मी स्वतः स्टोऱ्या तयार करतोय. जर तुमचं काही सजेशन असेल की समोरच्या स्टोरीमध्ये काय असायला पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल ID दिलेली आहे आणि एक इंस्टाग्राम ID दिलेली आहे, आणि त्यावर सुद्धा तुम्हाला सजेशन सांगता येत नसेल तर स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर देतोय, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही तुमचं सजेशन देऊ शकता. तुमच्या सजेशनप्रमाणे समोरचा भाग मी तयार करेन. तसे तर माझे भाग तयारच आहेत, पण तुमच्या सजेशननं जर एक्स्ट्रा काही मी ॲड करू शकलो आणि रिअल असं वाटू शकलं तर ॲड करूयात. आणि हो, स्टोरी खूप भयानक आहे आणि खूप खतरनाक आहे. तर स्टोरीची ही जी सिरीज आहे ही एंडपर्यंत बघा, खूप जास्त मजा येईल तुम्हाला. तर चला, समोरचा भाग उद्याच येईल. तर हा भाग बघितला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमचा स्वतःचा पॅरानॉर्मल एक्सपिरियन्स जर काही असेल तर तुम्ही या 3 ऑप्शनपैकी कोणत्यावर सुद्धा मला शेअर करू शकता, मी तो पण आपल्या चॅनलवर अपलोड करू शकतो. चला भेटूया समोरच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.